स्वागत आहे लाईव्हला सगळ्यांचं. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. यूट्यूब फॅमिली या लाईव्हला. जेवण झालं का सगळ्यांचं? कमेंट करून सांगा सगळ्यांनी. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक डन करा सगळ्यांनी. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. यूट्यूब फॅमिली लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्ह कुठून पाहताय नक्कीच कमेंट करा. लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. हाय दादा, स्वागत आहे तुमचं. लाईक करा लाईव्हला. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. लाईक डन करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. यूट्यूब फॅमिली लाईव्हला लाईक करा दादा. लाईक डन करा ना लाईव्हला. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. यूट्यूब फॅमिली जेवण झालं का सगळ्यांचं? कमेंट करून सांगा लाईव्हला. जेवण झालं का? काय चाललंय बाकी? तब्येत पाणी कशी आहे? चला लवकर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. हाय सर्वांना, हॅलो, कसे तुम्ही सगळेजण? आशा करते सगळे मस्त आणि मजेत असतान. लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन फोनमध्ये येत राहील. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक करा, लाईक करा सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा.
अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. यूट्यूब फॅमिली, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्ह तुम्ही कुठून बघताय नक्कीच कमेंट करा. Thank you, like केलं, धन्यवाद. हाय, स्वागत आहे तुमचं. लाईक करा ना सगळ्यांनी लाईव्हला.
या साड़ी पे भांडे, कपड़े पे भांडे, मोबाईल पे भांडे. या छोटेला मोबाईल पे भांडे.
हाय, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईक करा ना लाईव्हला सगळ्यांनी. लाईकच करत नाही तुम्ही लोक. लाईक डन करा सगळ्यांनी, चॅनलला सबस्क्राईब करा. सरांनी सांगितलं वाटतं भाडं द्यायला येणार आहे.